पड की. हळूच पड, हळूच पड, थोडं लागणार आहे तू.
दीदी, अगं हे अर्धा पुडा तर येतच संपला. पप्पा काय खायचे आल्या?
अरे हो ना.
निमा अर्धा तर तो संपवून टाकला. आज केलेला आहे सँडविच, या खायला. सकाळपासूनच तयारी चालली होती, काय खायचं, काय खायचं, काय खायचं.
खाली बच्चा.
तर हे खायचं सँडविच.
कसं लागतं डिस्कोन सांग पप्पाला येताना ब्रेडचं पुढं आणलं.
हम हात हात धुता है और खाता है.
और रिव्ह्यू दे मेरे को कैसा हुआ है.
यस, या मैत्रिणींनो सँडविच खायला. बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री. मैत्रिणींनो, हे सगळं तळून घेतलेलं सामान आहे. काय काय दाखवते आधी, थांबा. सुंट हे बघू शकता, लय दिवस झालं तुम्हाला मी दाखवलं नव्हतं. ही जायफळ आहे इथं. नंतर ना हे हिंग आहे तळलेलं. नंतर ना ही हळकुंड इथं, ही काळी विलायची, ती दालचिनी, ती शहाजिरी आहे. आता हे मिक्स करा सगळं. दगडफूल ही खाली आहे. तुम्ही मला म्हणता ना अख्खा तळलेल्या वस्तू काय काय तळता तुम्ही, तर ह्या सगळ्या तळलेल्या वस्तू असते त्या. ह्या अशा एकत्र मिक्स केल्या जाते त्या अगोदर. आता ती सामान घ्या सगळं आता तर तोपर्यंत. हां, आता हे सामान आहे ना, ही सगळं वता ह्यातमध्ये. हां, आणि नंतर ना हे वता. आता ते काय होतं आमचं घमेलं ही दरवेळेस तुम्हाला माहिती, ही आमचं मापच असतं, एक प्रमाणच असतं सगळं घमेल्याचं. येस, आणि आता मिक्स करा. ही 30 किलो मसाल्यासाठी ही आमचं ना 15 किलोचं घमेलं असतं. हे सामान असतं सगळं.
घमेलभर सामान लागतं त्याला.
हा, ही घमेलभर सामान. आणि ही तुम्ही बघत असताना प्रत्येक वेळेस आम्ही जी घमेलं दाखवतो ना, ती हीच असतं. तर हे असं राहतं.
आणि माझा नंबर ज्या ज्या ताईसाहेबांकडे नसेल त्यांच्यासाठी नंबर घ्या, 9657480033. मला व्हॉट्सअपला मेसेज करा. तर हे असं एकंदरीत मटेरियल राहतं आपलं. आणि मग नंतर ना तमालपत्र ज्यावेळेस कुटायला टाकन ना आम्ही त्यावेळेस टाकतो, कारण का ही ना कुटा हे सगळं मिक्स करता येत नाही ना. हां, हे आपलं सौद्याचं सामान. शुभ सकाळ सगळ्यांना मैत्रिणींनो. आज मी करत आहे बटाट्याची भाजी. इथं बटाटा चिरून ठेवलाय, वाटण वाटून घेतलं. त्यातमध्ये एक कांदा, थोडंसं शेंगदाणा, लसूण, नंतर ना थोडी कोथिंबीर, जिरी, वाटण वाटून घेतलं आणि मग नंतर ना फोडणी दिली. आता फोडणी देताना व्हिडिओ काढायचा होता पण कॅमेरा धरायला माणूस नाही, आपणच सगळं. आता हे छान लाल परतून घ्यायचं. कांदा आधी लाल परतून घेतला भाजून व्यवस्थित असं मंद आचेवरती, आणि मग त्याला फोडणी दिली मी मीठ वगैरे टाकून. आता हे थोडंसं पाणी वतायचं ह्याला आणि थोडंसं अजून भाजून घ्यायचं. गिरवी छान परतून घ्यायची. त्यातमध्ये मी मसाला तिथंच अजून पुढं ठेवलाय, बघू शकता. ह्यातला वतलाय मी, दिसतोय का तुम्हाला? तर चेक करावं लागतं ना. मग ते काय होतं, कधी कधी पावशेरचं पुढं शिल्लक राहिलेलं नसलं ना, मग मी अर्धा किलोचंच आणते. काय करणार आहे ना, ज्यावेळेस इथं भाजी व्यवस्थित होती त्यावेळेस मनाला शांत वाटतं. आपल्याला पण कळतं ना बाबा आपल्याकडून काय चुकलंय का, काय झालंय का. त्याच्यामुळं माझा हा प्रयत्न असतो की बाबा मसाला केला की लगेचच तुम्हाला काल केलेला मसाला, मी काल जे सामान <coughs> तुम्हाला दावलं होतं ना त्याचा, आता आज परत अजून करायचं आहे. पण प्रतीक्षाला थोडं मी सामान आणाय पाठवलंय, माझ्याकडलं सगळं थोडंसं सामान संपलंय त्याच्यामुळं. रात्री परत मला मसाल्याचा व्हिडिओ काढायचा होता पण माणसं आली त्यामुळं झालंच नाही. आता आज बी यायच्यात इथं, उद्या पण यायच्यात इथं. तर हा बटाटा आहे ना आता मी ह्यातमध्ये टाकून घेते. आता काळा ही किती जरी घासून काढलं ना तरी हे काळं निघत नाही. नाही तर तुम्ही म्हणता ना का, पण आता काय शेवटी आता ते त्याचा कलरच तसा आहे ना.
भेंडी रात्री घेतली होती, पण दिवसभराच्या ह्याच्यासाठी पुरणार नाही म्हणलं. डबन हे सगळं पोरांचं म्हणलं की नाही पुरत. जर टॅमॅटो असला ना तर मैत्रिणींनो गिरवीमध्ये एक टॅमॅटो पण टाकायचा, बटाट्याच्या भाजीला अजून स्वाद येतो. आता हे 5 मिनटं असंच झाकून ठेवायचं. हे असंच ह्याला असंच 5 मिनटं मी परतून दिलं. आता ह्यातमध्ये ही जी कोथिंबीर आहे ना थोडीशी टाकायची. आता काय घरची कोथिंबीर आहे त्याच्यामुळं थोडीशी जास्त टाकली तरी आणायचं काही एवढं टेन्शन नसतं ना, आहे तोपर्यंत रानातली. हे थोड्या वेळ असं परतून घेतलं ना तर ह्यातमध्ये बटाट्यामध्ये ना ते त्याचं ते हे असतं ना मीठ वगैरे ते सगळं उतरतं. आणि मग परत अजून असं थोडंसं मीठ टाकायचं. आधी जर वाटणात टाकलेलं असतं. अजून कमी गॅस करते तोपर्यंत इकडं शेगडीवरती असं दूध तापलं लाल झरत, इतकं लाल दूध तापलं माहिती तुम्ही बघू शकता. मिक्सरचं बटन मोडलं आणि आज काय झालं, मोठ्या भांड्यात वाटण वाटायला घेतलं मी, इतकी लाल असं कॉईल तापलेली असते, ह्याला करंट येत नाही अजिबात. त्या मिक्सरमध्ये एकदा भांड्यात वाटण वाटलं, परत ह्या मिक्सरमध्ये वाटलं, त्यातमध्ये बारीकच व्हायना म्हणून. आता हे छान असं परतून झालेलं आहे. तर मी आता ह्यातमध्ये पाणी ओतते हळूहळू. हे वाटणाचंच पाणी आहे. आता गॅस वाढवते आणि परत हे पाणी ओतते. तर हे असं सुंदरपैकी बटाटा केला आहे. त्याला काय खोबरं वगैरे काय टाकलेलं नाही मी, धना पावडर नाही टाकली, खोबरं नाही, मिरची पावडर नाही, असं काहीच नाही टाकलं मैत्रिणींनी. आता ह्यातमध्ये अजून थोडं पाणी ओतते मी, त्याला थोडा शिजून पण द्यावा लागेल ना. आणि ही रेसिपी मी का दाखवते, माझ्या बऱ्याचशा ताईसाहेब आहेत ना माझा व्हिडिओ बघतात आणि म्हणतात आका तुझ्या भाज्या दाखवत जा, साध्या सोप्या असते त्या, <laughs> लई काय त्याला हे करावं लागत नाही. थोडंसं म्हणजे सामान टाकलं की आता ही थोडी आटली का नाही की छान लागेल एकदम मस्त, थोडीशी आटून द्यायची. झाली आपली बटाट्याची भाजी. आता ही शिजल्यावरती तुम्हाला मी परत दाखवते आणि चपातीची कणिक मळते. इथं आपली भाजी शिजून तयार आहे मैत्रिणींनो. आणि अशी सुंदर भाजी बघू शकता. असं बटाट्याचं कालवण जर असं जर ताटात आलं आणि चपाती जर आली अशी सुंदर सुंदर तर का नाही भूक लागणार सांगा मला. आणि माझ्या काय काय ताईसाहेब मला म्हणतात अक्का अगं बटाट्याची भाजी लई आवडते तुझी, तर असू द्या, सगळ्यांनाच आवडते. आमच्यात तर मी बटाट्याची भाजी केल्यावर जेवल्याशिवाय जातच नाही ती घरची.
कसली झाली बटाट्याची भाजी?
गरम झाली.
चव कसली लागते?
बोलते गरम किती आहे?
मग खा की दामाने.
फ्रीजमध्ये ठेवायचं लगेच काय तयार झाली.
बर.
छान आहे.
Bye bye.
हम्म.
झाले आता चपाती. ही चपाती ना मैत्रिणींनो, माझ्या ताईसाहेब मला विचारत होते की अक्का ही चपाती कुठला गहू वापरते तुम्ही? तर ताईसाहेब मी ना ह्याला ना लोकवनचा गहू वापरते, त्यामुळे अशी सुंदर चपाती होते. आता राहिलाय दिदीबाईचा डबा भरायचा आणि तात्यांना जेवायला द्यायचं. आता इथं तात्यांना जेवायला देते. दूध असतं त्यामुळे नाही लय लागत भाजी मैत्रिणींना. आणि ही वाटी खूप मोठी आहे ना, लय होते तात्यांना. माझ्या झाल्या चपात्या करून मस्तपैकी सुंदर अशा. हे असं मस्त जेवायला द्यायचं छानपैकी तात्यांना बटाट्याची भाजी आणि चपाती. आता कोण नाही, दिदाबाईचा डबा भरायचा आहे आणि मी जेवायची राहिली आहे. एवढी भाजी केली का नाही बरोबर पुरती, मला माहीत झालं एवढी भाजी पुरती, बघू शकता. आणि आता ही दिदूबाई पुरत्या 2 चपात्या आणि मला ज्वारीची भाकरी करणार आहे मी. मला काही चपाती नसली तरी चालते. आणि काळ्याला अजून द्यायची चपाती, त्याला अर्धी द्यायची. कोणाला धनुष्य मारतोय तात्या धरा. नाही इथं सांडगं करत होत्या, जिरी पावडर संपली होती ना, मग ती लाईटच नाही जिरी पावडर करायला. धरा की करा आंघोळ्या बिंगोळ्या.
पाणी लाईट नाही,
ती कॉक बंद कर.
लाईट नसली मग काय?
गार पाणी कुठं करता येतं? आधीच सर्दी झाली मला.
अयो, गार भाकरी कसं करता?
सर्दी झाली होय. बरं चल, तुला आतलं काम सांगते काहीतरी, चल चल तू. आता काळ्या बघा चपाती कसा खातोय. घरातलं झालंय सगळं काम, घरातलं नसतं काय राडा बघायचं का. आता फक्त भाकरी करायची राहिली मला. माझ्या रूममधलं मी सगळं आवरलंय. बेडशीट 2-3 दिवस टाकलं नव्हतं, ऊनच पडत नव्हतं. आणि गणाच्या रूममधलं गणाने सगळं आवरलंय.
तिथे परत राडा गेला बघ ग. ओके.
बरं आवर सगळं, आता तिला शाळेत जायचंय ना कॉलेजला. हां आता वाजल्यात बघू शकता 10:30. 10:30 वाजेपर्यंत माझं हीच सगळं चाललेलं असतं. पायाला माझ्या ना बद आल्यावर होतो उभा राहून राहून. बुक्या त्याला चपाती द्यायची, दूध पिऊन बसलाय, कणिक खाऊन बसलाय एका चपातीची, पण तरी पण खायची असते. धर
थोडं कमी हा.
खाऊन दे.